नमस्कार. श्यामची आई या साने गुरुजींच्या कथासंग्रहातील आज मी आपल्यासाठी कथा घेऊन येत आहे. रात्र सोळावी, तीर्थयात्रार्थ पलायन. हिंदुस्थानात नाशिकला व कन्यागत वाईला मोठी पर्वणी येते. त्यावेळेस उत्तरेकडची गंगा दक्षिणेकडची गोदावरी व कृष्णा यांना भेटावयास येते, अशी गोड कल्पना आहे. आपल्या भारतवर्षात निसर्गाला सुद्धा कोमल भावना दिल्या आहेत. निसर्गाला मानवी कुटुंबातला बनविला आहे. दूरदूरच्या नद्याही आपले एकत्व ओळखून एकमेकांना भेटावयास येतात. पण माणसांनी भेद नये का करू विसरू? हा महाराष्ट्रीय, हा गुजराती, हा बंगाली, हा मद्रासी, हा पंजाबी, हा परदेशी असे प्रांतिक भेद आपण व्यवहारात किती आणतो. परंतु आपल्या थोर पूर्वजांनी सर्व भारताचे ऐक्य नाना रीतींनी आपल्या मनावर ठसवण्याचे प्रयत्न केले आहेत. स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व राखूनही मधुर मिलन करता येते. गंगा सागराला मिळालेली आहे व तिला स्वतंत्र अस्तित्व आहे. भेदात अभेद पाहणे ही पूर्वजांची थोर दृष्टी होती. त्यावर्षी कन्यागत असल्यामुळे वाईला हजारो स्त्री पुरुष यात्रेला जात होते. आमचा लहानसा पालगड गाव वाईपासून किती दूर, परंतु आमच्या गावाहून बैलगाड्या करून कितीतरी लोक जाणार होते. माझे एक चुलत आजोबा, माझ्या आईचे चुलते, त्यांच्या पत्नी व इतर गावातील बरीच मंडळी जाण्याचे ठरत होते. चांगल्या दहा बारा गाड्या एकदम निघणार. पालगड ते खेड व खेड ते चिपळूण असे मुक्काम करीत त्या गाड्या जाणार होत्या. वाटेत रानात उतरावे, नदीकाठी मुक्काम करावा, पिठले भात करावा, जेवावे व पुढे जावे, असे करीत मंडळी जाणार होती. अशा प्रवासात खूप मजा येते. मोटारीने धावपळ करीत जाण्यात आपण सृष्टीशी एकरूप होत नाही. सृष्टी माईजवळ एक मिनिट उभे राहावे व जावे, त्यातच आनंद. आईच्या मांडीवर लोळावे, तिच्याजवळ बसावे, खेळावे, यातील सुख त्याचे वर्णन का करता येईल? निसर्गही आपली माताच. त्या मातेला भरभर पाहण्यात काय अर्थ? तिच्याजवळ घटका घटका राहूया. त्या बैलगाड्यांच्या प्रवासात फार मौज. रात्रीच्या वेळी तर फारच आनंद. शांत वेळ. झाडामधून वरचे तारे व चंद्र मधून मधून डोकावत असत. बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज रात्रीच्या वेळी किती गोड वाटतो. आणि मध्येच एखादा वाघ रस्त्यात दिसावा, त्याचे ते आगीसारखे ताऱ्यांसारखे डोळे, हकारावे करावे व वाघ पुन्हा जंगलात शिरावा. त्या बैलगाड्यांच्या प्रवासात हे सारे अनुभव मिळत असतात.
लहानपणी माझ्या ठिकाणी भक्ती फार असल्यामुळे मलाही वाटले आपणही वाईस या सर्वांबरोबर जावे. मी आईच्या पाठीमागे लागलो, परंतु माझे कोणी ऐकेना. मला फार वाईट वाटले. मी आईला म्हटले, आई जाऊ दे ना गं मला, मी वाटेत हट्ट करणार नाही, खोल पाण्यात जाणार नाही, तात्या सांगतील तसा वागेन, भाऊंना सांग म्हणजे ते नाही म्हणणार नाहीत. आई, त्या पोतीत स्नानाचे महत्त्व आहे म्हणून तर मी माघ स्नान, कार्तिक स्नान सारी करतो की नाही. मला गंगेचे स्नान करून येऊ दे. तुझा मुलगा पुण्यवान व्हावा असे नाही का तुला वाटत? आई म्हणाली, श्याम, अरे आजच्याने काय झाले? तू पुढे मोठा हो व जा गंगागोदाला भेटायला. आज आपण गरीब आहोत, नाही म्हटले तरी पाच सहा रुपये तुझ्याकरता द्यावे लागतील. कुठून आणायचे बाळ पैसे? आई बापांची आज्ञा हीच तुझी कृष्णा, हीच गंगा. पुंडलिक आई बाबाचे पाय सोडून समोर देव आला तरी उठला नाही. तो त्यांचे पाय चेपीत बसला, खरं ना? परंतु मी म्हटले, आई, ध्रुव तर आईबाबांना सोडून गेला. पुराणात दोन्ही प्रकार आहेत. आई, पुढचे कोणी पाहिले आहे? चांगले करायचे मनात आले की लगेच करावे, त्याला वेळ बघत बसू नये, असे त्या सत्यनारायणच्या कथेत आहे की नाही? आई, जाऊ का? तात्यांना सांगितले तर ते मला फुकटसुद्धा नेतील, ते का पैसे मागतील? आई म्हणाली, अरे ते पैसे घेणार नाहीत हा त्यांचा मोठेपणा. परंतु असे आपण ओशाळवाणे जावे का? दुसऱ्यावर बोजा घालावा का? दुसऱ्यांच्या जीवावर देवाची पूजा नाही करता येत. दुसऱ्यांनी लावलेल्या व वाढवलेल्या फुलझाडांची फुले तोडून देवाला वाहण्यात काय रे स्वारस्य? स्वतः श्रमावे, स्वतः मिळवावे व देवाला अर्पण करावे. जायचे असेल तर पायी जा, आहे ताकद? मी म्हटले, आई, मी दमून जाईन, सहा कोस चालेन, परंतु पुढे आणि गाड्या पुढे निघून जातील, मला सोबत मला भीती वाटेल आणि गाड्यांबरोबर चालत जाणे म्हणजे त्यांना लाजविणे. ते मग मला गाडीत घेतीलच. त्यांना तर मी पायी येत आहे हे कळता कामा नये, परंतु त्यांची सोबत तर हवी आणि पुन्हा इतके चाळीस पन्नास कोस माझ्याने चालवेल तरी कसे? आई म्हणाली, ध्रुवाच्या गप्पा सांग. ध्रुवाला भीती वाटली नाही. जो देवाकडे जावयास निघाला त्याला कोणाची आली आहे भीती? साप वाघ त्याला मार्ग दाखवतील, खाणार नाहीत. तो दमून जर रस्त्यावर झोपला तर त्याच्या तोंडावर उन्हाचा कवडसा पडला तर साप त्याच्यावर फणा धरील. त्याला तहान लागली तर पक्षी चोचीतून पाणी आणून त्याच्या तोंडात घालतील.
त्याला भूक लागली तर गाय माऊली येऊन तोंडात दुधाची धार सोडील. देवाकडे जो जावयास निघाला त्याला सारे मित्र, सारे सखे, त्याचे सारे गडी, सारे सहाय्य करणारे. आहे का ध्रुवाची श्रद्धा, त्याचा तो भाव? वेडा, हे काय रडाव्यास काय झाले? अरे आपण लहान माणसे, अजून तू लहान आहेस आणि आपण गरीब आहोत. वेडा, हट्ट करू नकोस. मला खूप वाईट वाटले. उजाडत्या पहाटे यात्रेची सारी मंडळी निघणार होती. गाड्यांच्या पाठोपाठ त्यांना न दिसू अशा रीतीने आपण जावे असे मनात येत होते. आपण दमू थकू, आपणास भूक लागेल, खायला काय? नाना शंका मनात येत होत्या. पाणी प्यावे तर झाडाचा पाला ओरबडून खावा. बकरी पानावर जगते, आपणही जगू. चिंचेची करवंदीची कोवळी पाने खाऊ असे मनात योजत होतो. रात्री विचार करता केव्हा झोप लागली ते कळलेच नाही. मी उठलो तेव्हा साऱ्या गाड्या निघून गेल्या होत्या. त्या दिवशी शनिवार होता. शाळा होतीच. मी पटकन परसाकडे तोंड धुणे आटोपले, झटपट आंघोळ केली, संध्या केली, नमस्कार घातले, तुळशीला पाणी घातले, पाटी दप्तर घेऊन मी शाळेत जावयास निघालो. आई म्हणाली, अरे इतकी घाई का? मी पाणगी करते ती खा, मग जा शाळेत. बण्या बापू कुठे आलेत अजून? बस जरा. मी रागाने म्हटले, मला नको जा पाणगी बिनगी. खायला देतेस पण वाईला मात्र जाऊ देत नाहीस. मला वाईची भूक आहे, खायची नाही. मी आपल्या शाळेत जाऊन बसतो. आई जरा रागाने म्हणाली, पुन्हा माग तर खरे खायला, मग देईन का? सारे तुझ्या मनासारखे झाले पाहिजे. मोठा राजाच की नाही तू? राजाच्या तरी पोटी यायचे होते. भिकाऱ्याच्या घरात जन्मून राजाची ऐटरे कशी चालणार? चांगली पाणगी देते तर ती नको म्हणतो. दुपारी पण नको जेवूस, खायची भूक नाही म्हणे. किती दिवस राहतोस उपाशी ते तरी बघते. श्याम मागे फिर, आईचे ऐकावे हो. परंतु मी न ऐकता झपाझप जात होतो. अजून शाळेत मुले यायला लागली हो नव्हती. वाटेतल्या गणपतीच्या देवळात शिरून मी देवाला नमस्कार केला. मी शाळेत गेलो तेव्हा एकसुद्धा मुलगा शाळेत आला नव्हता. शाळा अद्याप उघडलीही नव्हती. माझे दप्तर मी शाळेच्या बाहेरच्या पडवीत ठेवले व शाळेतून बाहेर पडलो. मुलांनी मला पाहू नये म्हणून मी झपाट्याने जात होतो. मी गावाबाहेर आलो. गावची नदी ओलांडली व पुढे चाललो. तिट्ट्यावर आलो. जेथे तीन रस्ते फुटतात त्याला तिट्टा म्हणतात. एका बाजूला दापोलीचा रस्ता आणि एका बाजूला खेडचा रस्ता. मी खेडचा रस्ता धरला आणि चालू लागलो. पहाटे निघालेल्या गाड्या कितीतरी लांब गेल्या होत्या.
त्या गाड्या दहा अकरा वर्षाचा मुलगा कसं गाठणार? मला माझेच भान नव्हते. परंतु ऊन लागू लागले. मी दमून गेलो. मला रडू येऊ लागले. घरी परत जाण्याची लाज वाटू लागली. परंतु घरी नाही जावयाचे तर कोठे जावयाचे? रानात कोठे राहणार आणि किती वेळ राहणार? मी माघारी वळलो. माझ्या गावाकडे पावले वळली. डोळ्यातून पाणी गळत होते. सूर्याच्या प्रखर किरणांनी ते वाळून जात होते. जणू सूर्याचे किरण माझे अश्रू पुसत होते. भर दुपारची वेळ. सूर्य डोक्यावर आला. मी घामाघूम झालो. सकाळपासून पोटात काहीही नव्हते. मी पालगड गावाजवळ आलो, परंतु गावात शिरण्याची लाज वाटू लागली. स्वाभिमान म्हणे, गावात जाऊ नको, परत घरी जाऊ नकोस. तर पोट म्हणे, घरी जा. घरी न जाण्यात कसला स्वाभिमान? आईबापांशी का स्वाभिमान दाखवायचा? प्रेम करणाऱ्यांसमोर स्वाभिमान दाखवणे म्हणजे प्रेमाचा अपमान करणे आहे. गावात शिरण्याचे धैर्य झा मला झाले नाही. गावाबाहेर नदीकाठी झोळाईचे देऊळ होते, आमची ग्रामदेवता. बाळंतणी बाळंतपणातून उठल्या की मूल घेऊन झोळाईला जातात. मी अंधारात लपून बसलो, परंतु किती वेळ बसणार? पोटात कावळे ओरडत होते. शेवटी लाज लज्जा सोडली, स्वाभिमान दूर केला व देवळातून हळूच बाहेर पडलो. गावच्या रस्त्याला लागलो. गावातील घरे दिसू लागली. खाली मान घालून चालत होतो. पाय चट चट भाजत होते. आत हृदय जळत होते, वरून डोळे गळत होते. असा मी चाललो. डोळे भरून येऊन पुढे काही दिसत नव्हते. इतक्यात माझे मनगट कुणीतरी धरले. अरे, आहेस तरी तू कुठे? तुला शोधायचे तरी किती? गळ्याला फास लावायचा एखाद्या वेळी? असे शब्द माझ्या कानी पडले. ते माझे चुलते होते. गावात नाना ठिकाणी माझा शोध चालला होता. चुलते, वडील, घरची, शेजारची सारी माणसं मला धुंडीत होती. शाळेतील मुलांनी पाटी दप्तर आणून घरी दिले तेव्हा कळले मी हरवलो. आदल्या दिवशी हेडमास्तरांनी माझी मोडी पुस्ती वाईट आली होती म्हणून मला मारले होते. मी निघून गेलो, त्यामुळे पुन्हा आज मार बसेल म्हणून गेलो असेन असे हेडमास्तरांना वाटले. हेडमास्तर फार मारकुटे होते. निगडीच्या काट्यांचा भाराच्या भारा ते शाळेत आणून ठेवीत व मुलांना गुरासारखे झोडपीत. छत्रीच्या लोखंडी काडीने सुद्धा मुलांच्या उघड्या हातावर, बोटांच्या पेरांवर मारीत. ते गांजा ओढीत असत व तर्र होऊन येत असत. त्यांची बदली व्हावी म्हणून देवाला आम्ही नवससुद्धा केला होता. मी पळून गेलो म्हणून त्यांना वाईट वाटले. आपल्या मारण्यामुळे हा परिणाम झाला असे त्यांच्या मनात आले. ते जरा घाबरले. श्यामने विहिरीत जीव बीव तर नाही ना दिला, अशी त्यांना धास्ती वाटली. शाळा सुटल्यावर वडील जेव्हा चौकशी करू लागले तेव्हा वर्गातील मुलांनी आदल्या दिवशीच्या कुस्तीबद्दलच्या माराची हकीकत सांगितली. वडिलांना वाटले की माराला भिवून श्याम पळाला. वडील पहाटे उठून मला घरी खरडे घासायला व कित्ता गिरवायला लावीत. अक्षर सुधारण्याचे प्रयत्न मी करीत होतो. मास्तरांनी उगीच श्यामला इतके मारले, पोरगा कोठे गेला? आता काही कमी जास्त झाले तर व्हावे ते झाले तर, असे शेजारी म्हणू लागले. वडील हेडमास्तरांकडे गेले व त्यांना पुष्कळ टाकून बोलले. हेडमास्तर म्हणाले, आजपासून तुमच्या मुलाला चार बोटही लावणार नाही म्हणजे तर झाले. तुमची मुले चांगली व्हावी म्हणून लावतो हात, मला त्यात काय मिळायचे आहे? तुमच्या मुलाला काठी म्हणून लावणार नाही बरे भाऊराव. वडील म्हणाले, पुन्हा लावणार नाही, परंतु आधी सापडू दे तर खरा. घरात जेवणे तशीच राहिली होती. आईच्या मनात मी वाईला जाण्यासाठी तर पळून नाही ना गेलो अशी शंका आली. परंतु तिने ती बोलून दाखवली नाही. तिला ते शक्य वाटले नाही. चुलत्यांनी माझी बकोटी धरून आणले. रस्त्यात मुलांची गर्दी. चोराला पाहावयास जसे लोक जमतात तसे मला पाहावयास मुले जमली. वाटेत वडीलही भेटले. जा रे आपापल्या घरी, का तमाशा आहे? वडील मुलांना रागाने बोलले. मुले निघून गेली. वडील माझ्यावर रागावले नाहीत, काही नाही. ती वेळ रागी भरण्याची नव्हती. मी दमलो होतो. घरी येऊन अंथरुणावर पडलो. थोड्या वेळाने वडील आले आणि म्हणाले, श्याम उठ बाळ, पुन्हा नाही ते मास्तर मारणार. अरे मास्तरांनी मारले तर असे पळून का जावे? आमच्या वेळेस तर घोडीवर सुद्धा चढवीत. मुलाला उलटे टांगून खालून मिरचीची धुरी घालीत व वर छड्या मारीत. माराला भिवून कसे चालेल? मास्तर मारणारच. मा मारणार नाही तो कसला मास्तर? उठ, हातपाय धु, तोंड बघ कसे झाले आहे कोकंब्यासारखे, लाल लाल. वाढ गं, त्याचे पान वाढ. मी उठलो, हातपाय धुतले. माझ्या पळण्याचे निमित्त परस्पर मास्तरांवर गेलेले पाहून मला बरे वाटले. मारण्याचे आता तरी कमी करतील असे वाटले. माझ्यामुळे ते जपून वागतील व इतर मुलांनाही मारलेच तर बेताने मारतील असे मनात येऊन आनंद झाला. इतर मुलांवर मी केवढा उपकार केला असे वाटले. ती मुले माझे आभार मानतील असे वाटले.
बाजीरावच्या पळण्याने मराठ्यांचे स्वराज्य गेले, परंतु श्यामच्या पळण्याने वर्गाला स्वराज्य अगदी पूर्ण जरी नाही तरी वसाहतीचे तरी मिळाले आणि हे सारे श्यामच्या ध्यानीमनी नसतानाही. मी का पळून गेलो होतो हे तीन जणांना माहीत होते, मला, आईला आणि देवाला. शनिवार असल्यामुळे दुपारची शाळा नव्हतीच. मी जेवून पुन्हा निजलो. खूप दमलो होतो. ऊनही सडकून लागले होते. तिन्ही सांज होऊन दिवे लागण्याची वेळ झाली, तरीही मी झोपलेलोच होतो. आई माझ्या अंथरुणाजवळ आली, माझ्याजवळ बसली. तिने माझ्या कपाळाला हात लावून पाहिले आणि तिने हाक मारली, श्याम. मी डोळे उघडले. आईने अंगावर हात ठेवला होता. ती वात्सल्याने म्हणाली, श्याम, बरे नाही का वाटत? अंग दुखते? मी सांगितले तरी ऐकले नाहीस, असे म्हणून आई माझे अंग चेपू लागली. मी माझे डोके एकदम आईच्या मांडीवर ठेवले आणि रडू लागलो. माझे रडणे आवरून मी आईला म्हटले, आई, मी तुझे ऐकले नाही, असा पळून गेलो म्हणून तू रागावलीस होय? मास्तरांनी मारले म्हणून नाही हो मी पळालो. तू नाही का एखाद्या वेळेस मारीत म्हणून पळतो का मी? भाऊंना वाटले की त्यासाठी मी पळालो. तू काल म्हणालीस जायचे तर पायी जा, आहे ताकद? आई, मी पायी जाऊच पाहत होतो, परंतु माझ्या शक्ती पलीकडचे मी करू पाहत होतो. कोठे बाळध्रुव आणि कोठे तुझा शेंबडा श्याम. आई, तुझ्या श्यामवर रागावू नकोस. तुझा श्याम आततायी आणि हट्टी आहे. मनात येईल ते तो करू बघतो, मग असा फसतो आणि रडतो. तू नाही ना रागावलीस? तुझे न ऐकता व तुला न सांगता पळून गेलो म्हणून नाही ना रागावलीस? सांग आई, सांग. नाही म्हण. माझे तोंड कुरवाळून माझे डोळे पुसून मला आई म्हणाली, श्याम, मी का रागावेन? मला रागही आला नाही व तू पळून गेलास म्हणून वाईटही वाटले नाही. तुझ्या काळजीमुळे वाईट वाटले. तू लहान, तुझे कसे होईल यामुळे डोळे भरून आले. मी काल तसे बोलले, माझे शब्द कारण म्हणूनही वाईट वाटत होते, परंतु तू पळून गेलास हे फार वाईट केलेस असे मनात येऊनसुद्धा वाईट वाटले नाही. श्याम, तू वाईट गोष्टींसाठी थोडाच पळून जात होतास. परवा गावातला कुणाचा मुलगा नाटक कंपनीत जाण्यासाठी पळून गेला, तसा का तू पळून जात होतास? तू देवासाठी पळून जात होतास.
गंगेच्या स्नानासाठी पळून जात होतास. तुला मी कशी रागावू? बाळ, तुझा मला अभिमान वाटेल. माझा श्याम पळून गेलाच तर देवासाठी गेला असे मी अभिमानाने म्हणेन. श्याम, एक लक्षात ठेव. तुझ्या आईचे एक वाक्य लक्षात ठेव. चोरी चहाडी करून पळू नकोस. वाईट संगतीसाठी पळू नकोस. भीतीने पळू नकोस. देवासाठी पळून गेलास तर जा. साऱ्या संतांनी तेच केले. देवासाठी माझा मुलगा पळून जावा अशी मी प्रार्थनाही करेन.